हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. छोट्या मुलींची स्किन ही खूप नाजूक असते. अशा वेळेला त्यांचा सेफ मेकअप कसा करावा आणि छोट्या केसांची सुंदर अशी hairstyle कशी करावी हे आपण पाहूयात. मी हिला सुरुवातीला रोज वॉटर लावणार आहे. रोज वॉटर लावताना त्यांच्या चेहऱ्यावर स्प्रे करू नका, कारण त्यांच्या डोळ्यामध्ये जाण्याची शक्यता असते, त्यांना तेवढं समजतही नाही. तर अशा वेळेस काय करायचं, कॉटन बॉलने त्यांचा चेहरा छान क्लीन करून घ्यायचा. आता रोज वॉटर हे चेहऱ्यासाठी सेफ असतं, लहान मुलांना सुद्धा आपण ते वापरू शकतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कोणताही साईड इफेक्ट होत नाही. हे बघा, कॉटन बॉलने मी तिचा चेहरा क्लीन करून घेतला आहे. आता आपण फेस वॉश वगैरे तर त्यांना वापरत नाही. त्यानंतर थोडंसं सीटाफिल मॉइश्चरायझर मी घेतलेलं आहे. इथे तुम्ही ॲलोवेरा जेलही यूज करू शकता. तर दुसरे स्ट्रॉंग मॉइश्चरायझर वापरू नका, कारण मॉइश्चरायझरचा जो थिकनेस असतो तो जास्त असतो आणि ते त्यांच्या स्किनला सूट होईलच असे नाही. तर हे सीटाफिल मॉइश्चरायझर माइल्ड असल्यामुळे त्यांच्या चेहऱ्याला छान सूट होते. त्यानंतर फाउंडेशन न वापरता मी क्रीम वापरत आहे. आता जर साधाच मेकअप करायचा असेल तर तुम्हाला कमी वेळासाठी करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट पावडरही लावू शकता. पण जर तुम्हाला नऊवारीवरती छान सुंदर लुक द्यायचा आहे आणि बराच वेळ मेकअप ठेवायचा आहे तर तुम्ही अशी पॉन्ड्सची क्रीम वापरू शकता. तर ती थोड्या प्रमाणात लावा आणि नंतर हाताने स्प्रेड करून घ्या. तर तुम्ही यासाठी ब्लेंडरही यूज करू शकता किंवा ब्रशही यूज करू शकता, बट लक्षात ठेवा ब्रश हे क्लीन असायला हवेत. त्यानंतर मी इथे वापरला आहे लूज पावडर. आता तुम्ही इथे लूज पावडरऐवजी पॉन्ड्स पावडरही वापरू शकता. तर थोडासा छान हेवी टच देण्यासाठी मी इथे लूज पावडर वापरला आहे. त्यानंतर ॲब्रो बनवून घ्यायच्या आहेत. आता माझ्या मुलीला ॲब्रो ह्या एवढ्या विरळ नाहीत, बट थोडासा टचअप मी देत आहे. तर यासाठी अगदी लाईट ब्राऊन शेड वापरून ब्रशने छान स्प्रेड करून घ्या. तर तुमच्याकडे ॲब्रो पॅलेट असेल तर त्यामधील ब्राऊन कलर वापरा, जेणेकरून त्या ॲब्रो ह्या नॅचरल दिसतील. त्यानंतर मी आय शॅडो पॅलेटमधला एक कलर पिक केलेला आहे, तर तो फिंगरच्या हेल्पने लावत आहे. तर इथेही तुम्ही ब्रशही यूज करू शकता. त्यानंतर त्याच कलरवरती थोडंसं ग्लॉसी दिसावं तर आपल्याला नऊवारीचा जो लूक आहे किंवा मेकअप असतो तो थोडासा हेवी असतो, तसा तो महाराष्ट्रीयन असल्यामुळे तो उठावदारच असतो. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने थोडेसे शिमर शेडसुद्धा त्यावरती वापरायचे आहेत.
त्यानंतर मी काजळ लावत आहे. आता काजळ लावताना चांगल्या क्वालिटीचं काजळ लावा, जेणेकरून त्यांच्या डोळ्यांना त्रास होणार नाही किंवा मुलींच्या डोळ्यातनं पाणीसुद्धा येत नाही. त्यामुळे काजळची क्वालिटी चांगली निवडा आणि असं लावा की तो साडीवर छान उठून दिसेल. त्यानंतर मी इथे आयलायनर लावून घेतला आहे. आयलायनर थोडंसं जाडसर लावायचं आणि आयलायनर थोडं सुकू द्या. लगेचच डोळे ओपन केले तर ते वरती जे आय शॅडो आपण लावलेलं असतं ते खराब होऊ शकतं. त्यामुळे आयलायनर लावल्यानंतर थोडा वेळ गॅप घ्या आणि त्यानंतरच तुम्ही पुढच्या मेकअपला सुरुवात करा. त्यानंतर मी हे छान टिंट घेतला आहे, लिप अँड चिक टिंट. त्याने हे खूप छान असा आपल्या चीकवर गेटअप येतो, त्यामुळे हेही तुम्ही नक्की यूज करा. त्यानंतर मी थोडंसं हायलायटर यूज केलं आहे. हायलायटर वापरायचं कारण म्हणजे थोडासा मेकअप चमकदार दिसावा. जर तुम्हाला हे आवडत नसेल तर तुम्ही हे हायलायटर स्किपही करू शकता. त्यानंतर Lipstick साठी मी चांगल्या क्वालिटीची Lipstick ही घेतली आहे. तुम्हीही चांगल्या क्वालिटीची Lipstick वापरा, कारण ते त्यांच्या ओठांमधून आतही जाऊ शकतं. मुलं खूप सारे ओठ वगैरे सारखेच खात असतात, त्यामुळे ओठांवरती Lipstick ही चांगल्याच क्वालिटीची यूज करा. आता आपण बघूयात hairstyle. आता मुलींचे केस हे खूपच छोटे असतात आणि छोट्या केसांची जास्त वेळ टिकणारी hairstyle कशी करायची चला आपण बघूया. तर हे केस हे छोटे आणि पातळ असतील तर यासाठी मी तुम्हाला आज काही टिप्स सांगणार आहे. तर काय करायचं, केस सिल्की असतील तर लगेचच ambada सुटतो. त्यासाठी तुम्ही काय करा, एका तेलाचा थेंब आणि 2 पाण्याचे थेंब त्या केसांना लावून घ्या. आता त्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला एक ambada घालून घ्यायचा आहे. इथे बघा, मी छान असं रबर बँड लावून तिचे केस बांधले आहे आणि त्यानंतर तिथे मी आत थोडंसं डोनेट वापरलं आहे, कारण तिचे केस हे खूप छोटे आहे. 2-3 बाजूने आपल्याला यू पिनने ते सिक्युअर करून घ्यायचे आहे. पाठीमागे आपण इथे रबरने ते छान सिक्युअर करून घ्यायचे किंवा तुम्ही क्लिप्सही यूज करू शकता. जर त्यांचा डान्स प्रोग्राम असेल किंवा काही त्यांनी कितीही उड्या मारल्या तरीही जेणेकरून त्यांची hairstyle ही हलणार नाही आणि पडणारही नाही. अशा पद्धतीने आपण ते यू पिनने सिक्युअर करून घ्यायचे आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही झाली आहे अंबाड्याची hairstyle. आता त्यानंतर समोरचं जे छोटंसं पार्टिशन केलं आहे त्यामुळे तुमच्या मुलीचा नऊवारी साडीला गेटअप येणार आहे, कारण ambada हेअरस्टाईलला समोरून असे छोटेसे पफ रोल किंवा असं केसांचं ट्विस्ट केलं तर ते खूप सुंदर दिसतं. पार्टिशनवाली hairstyle समोर खूप सुंदर दिसतात, त्यामुळे तिचा अर्धा लुक चेंज होऊन जातो. तर इथे बघा, मी दोन्ही बाजूने असे रोल करून आणि ते 2 पिनने सिक्युअर केले आहेत.
पाठीमागचा जो ambada आहे तो मी छान गजऱ्याने डेकोरेट केला आहे. तुम्ही ओरिजिनल गजरेही वापरू शकता, पण कधी कधी काय होतं, मुलं ते ठेवत नाही आणि जास्त वेळ प्रोग्राम असेल तर ते सुकून जातात, त्यामुळे डुप्लिकेट गजरा बेटर आहे. त्यानंतर मी इथे ज्वेलरी वेअर करत आहे. आता नऊवारी साडी ट्रॅडिशनल आहे, त्यामुळे ज्वेलरी ही आपल्याला तशीच असायला पाहिजे. अगदी भरगच्च घातलं तर त्यांना इरिटेट होतं आणि मुलं हे खूप चिडचिड करतात. त्याऐवजी तुम्ही 1 ते 2 सेट घाला. आता इथे ती तुम्हाला तिचा लुक दाखवत आहे. नथ ही तुम्ही प्रेसची वापरू शकता. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you everyone.